प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणतीस मेच्या भागामध्ये सागर सांगत असतो, हा अपघात करणारी व्यक्ती लांबची नसून तर आपल्या खूप जवळचीच आहे. म्हणजे खरं तर ही व्यक्ती दुसरी कुणी असते ना तर मी त्याचे हाल हाल केले असते, पण प्रेम आणि कर्तव्य याच्यामध्ये मी अडकलेलो आहे. यावरती माधवी सांगते, आपली व्यक्ती कोण? आपली व्यक्ती आपुलकीची व्यक्ती म्हणजे आपल्या जवळची व्यक्ती कोण आहे ती? असं म्हटल्यावरती मग मात्र सागर इकडे आदित्यला बोलवतो आणि हा आता मात्र माधवीला जबरदस्त धक्का बसतो. आदित्य, माधवीला काहीच बोलावं असं कळत नाही आणि तू तू गाडी चालवत होतास असं म्हणत माधवीला शंभर वोल्टचा झटकाच बसतो आणि ती आता हादरते. त्यावेळेला मुक्ता तिला सावरते. त्यावरती आदित्य हात सोडून उभा राहतो. हो, माझ्याकडून हा अपघात झालाय, मला माफ करा ना. यावरती माधवी आता एका क्षणाचाही विलंब न लावता, सागरराव तुम्ही याला घेऊन जा, मी याला माफ केलेला आहे, माझं याच्याबद्दल काही मत नाहीये, पण मला अजूनही विश्वास बसत नाहीये की हा गाडी चालवत होता, याची अठरा वर्ष पूर्ण झालेली नाहीयेत तरी हा गाडी कसं चालवत होता. पण शेवटी कसं आहे ना, मी मी त्याला शिक्षा करू शकत नाही, मी ना मी त्याला अजिबात शिक्षा करणार नाही, मी त्याला माफ केलेलं आहे असं म्हणत माधवी सांगते, ज्या वेळेला मागच्या वेळेला तो सईसोबत इकडे आला होता ना तेव्हाच त्याचं वागणं मला वाटलं की त्याला काहीतरी गोष्ट खटकती आहे. त्याच्या वागण्यातनं मला वाटलं की त्याला पश्चाताप झालेला आहे आणि त्यामुळे मी त्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा करू शकत नाही आहे. पण मी तुला एक शिक्षा मात्र नक्की देईन की अठरा वर्षाचा होईपर्यंत तू गाडी चालवायची नाही, अठरा वर्षाचा होईपर्यंत गाडी चालवायची नाही, कारण हे तुझ्यासुद्धा भल्याचं आहे असं म्हणत माधवीने आदित्यला एका क्षणात म्हणजे एका क्षणाचाही विलंब न लावता माफ केलेलं असतं. आदित्य आता खूप खुश होतो. माधवी म्हणते, कसं आहे ना, आजीच्या डिक्शनरीमध्ये शिक्षा हा वर्ड अजिबात नसतो. आजी आपल्या नातवाला कधीच शिक्षा करू शकत नाही. आजी फक्त आपल्या नातवांचे लाड करू शकते, प्रेम करू शकते. मला जशी सई तसाच आदी. म्हणजे कसं आहे ना, हा तुमचा मुलगा असला ना तरीसुद्धा तरीसुद्धा मी त्याची आजी आहे, मी त्याची आजी आहे आणि मला मला आजीचं कर्तव्य नक्कीच समजतं, त्यामुळे याला तुम्ही घेऊन जा, मी याला पूर्णपणे माफ केलंय असं म्हणत माधवीने त्याला माफ केलेलं असतं. मग मात्र आधी खूप खुश होतो. आधी जाऊन सागरला मिठी मारतो. सागरला मिठी मारल्यावरती आता मात्र इकडे सागर म्हणतो, त्यांनी तुला माफ केलं असेल पण मी मी तुला बिलकुल माफ केलेलं नाहीये. यावरती मग मात्र लगेचच इकडे आदित्य म्हणतो, पप्पा पप्पा तुम्ही मला काय शिक्षा देणार? त्यावरती लगेचच सागर सांगतो, मी तुला शिक्षा देणार आहे आणि ती शिक्षा म्हणजे ही असणार आहे की तू यांच्याकडे राहायचंस, इथेच काही वेळ राहायचंस, यांची सेवा करायचीस आणि यांची सेवा करून इथे तुला जे काही संस्कार मिळतील ना ते घ्यायचे आहेस. म्हणजे या सगळ्यामध्ये तुझंच भलं आहे बाळा. तुला आत्ता कळणार नाहीये की आत्ता कळणार नाही की या सगळ्यामध्ये तुला किती फायदा होणार आहे, पण माधवी आजीच्या संस्काराखाली तू वाढलास ना तर खरंच तू खूप हुशार बनशील. लगेचच आता इकडे माफ केल्यावरती आता आदित्य माधवीच्या पाया पडायला लागतो. इकडे सावनी हे सगळं लपून छपून पाहत असते. सावनी हे लपून छपून पाहते आणि ती विचार करते, काय झालं ह्याला, म्हणजे हा पाया बिया काय पडायला लागलाय. त्यावर ती माधवी सांगते, उठ बाळा उठ, म्हणजे ना तू काही माफी मागायची वगैरे गरज नाही आहे. कसं आहे ना, आजीचे पाय धरतात ते फक्त आशीर्वाद घ्यायला, मोठ्यांचे हात उठतात ते फक्त आशीर्वाद द्यायला. म्हणजे मोठ्यांचे हात हे कधीही आपल्या मुलांना मारण्यासाठी उ-, उगारले जात नाही आहेत. त्यामुळे माझ्या मनात तुझ्याविषयी काही किंतु नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आदित्य उठतो. तितक्यात सावनी येते. आधी चल, आधी चल आपल्या घरी जाऊया. यावरती आधी म्हणतो, नाही मम्मा, मी ना तुझ्यासोबत येणार नाहीये. यावरती चिडलेली सावनी म्हणते, तू इथे राहून काय करणार आहेस, आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आधी म्हणतो, नाही मम्मा, मी आज यांच्यासोबतच थांबणार आहे. कारण कसं आहे ना, मला माधवी आज्जूच्या सोबत राहायचं आहे. तू बघितलंस ना, इतकं सगळं होऊन माझ्याकडून त्यांचा अपघात होऊन सुद्धा त्यांनी मला माफ केलेला आहे, मग मी त्यांना सोडून नाही येऊ शकत. सावनी म्हणते, माझा मुलगा आहेस तू, चल माझ्यासोबत. आदित्य म्हणतो, त्यांनी मला माफ केलंय आणि आज मला त्यांच्यासोबतच राहायचं आहे. यावरती सावनी त्याच्या हाताला धरून त्याला फरफटत घरी नेत असताना सागर म्हणतो, थांब सावनी, आदित्य कुठेही येणार नाही, आदित्य इथेच राहणार आहे. मी आदित्यला इथेच ठेवणार आहे. तुझ्यासारख्या बाईसोबत त्याला पाठवून मग त्याचं मला आयुष्याची वाट नाही लावून घ्यायची आहे. असं म्हणत सागर आता सावनीला जबरदस्त ओरडा देतो आणि आता तिच्यावरती ओरडत इकडे आदित्यला आपल्याजवळ ठेवून घेतो. हा सगळा प्रकार चाललेला असतो आणि माधवी हा प्रकार पाहत असते. त्यावरती आता मात्र सागर येतो आणि खरंच मी तुमचे सुद्धा किती वेळा तरी माफी मागितली ना तरी सुद्धा कमी आहे. या प्रकारामध्ये जितका आधी दोषी आहे ना तितकीच मी सुद्धा तितकाच मी सुद्धा दोषी आहे. त्यामुळे मुक्ता प्लीज प्लीज तुम्ही मला माफ करा. यावरती मुक्ता म्हणते, सागर मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलंय, माझी माफी मागायची बिलकुल गरज नाही आहे, कारण आई तुम्हाला माफ करणार हे मला शंभर टक्के माहिती होतं. आईच्या मनामध्ये ना कधीच किंतु नसतो आणि आईकडे प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन असतं. माधवी म्हणते, नाही नाही हं, तसं काही नाही आहे, पण माझी एक तुमच्याकडे मागणी आहे. यावरती सागर म्हणतो, काय? यावरती माधवी म्हणते, मला तुमची खूप मोठी मदत हवी आहे. सागर म्हणतो, बोला नाही, तुम्हाला कसली मदत हवी? जी मदत हवी ती मदत करायला मी तयार आहे. माधवी म्हणते, अहो ते तुमचं आहे ना काही सिल्क पॅराडाईज का हेवन पॅराडाईज, तिथून मला गुलबक्षी कलरची सिल्कची साडी पाहिजे आहे. यावरती आता मात्र सगळेच हसायला लागतात. माधवी म्हणते, हो तर, म्हणजे मिहीर आणि मिहिकाच्या लग्नासाठी मला ती साडी लागेल ना, नाहीतर मिहीर मिहिकाचं लग्न लावून नाही दिलं ना आपण तर दोघं जण इतके उतावळे झालेत ना की बाहेरच्या बाहेर परस्पर लग्न करतील. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, हो हो, हा निर्णय तू अगदी बरोबर घेतलास हा माधवी, म्हणजे या सगळ्यामध्ये दोघांचं लग्न लावून नाही ना दिलं तर दोघं पळून जाऊन लग्न करतील हे मात्र नक्की. असं म्हणत पुरुषोत्तम आणि माधवी आता लग्नासाठी जोरासोरात तयारी करत असतात. तोपर्यंत हे सगळं आता सावनी ऐकत असते आणि सावनी विचार करते, मुक्ता तू एक एक करत माझ्यापासून माझी एक एक माणसं तोडत नेलीस. म्हणजे पहिलं सागरला माझ्यापासून इतकं लांब नेलंस की तो माझ्यावरती विश्वास ठेवत नाही, बोलत नाहीये. दुसरं म्हणजे माझ्या सईला माझ्यापासून लांब नेलंस. सई तर माझं नावच घेत नाही, आई म्हणून तुलाच मानते. त्यानंतर माझा भाऊ मिहीर, माझा भाऊ मिहीर मला भाऊ म्हणायला मानत नाहीये, तुला वहिनी वहिनी म्हणत तुझ्या सगळ्या फॅमिलीच्या पुढे मागे करत बसलेला आहे. आणि त्यानंतर माझा आधी, पण माझ्या आधीला मी तुझ्या तावडीत अडकू देणार नाही, मी काहीही झालं तरी आधीला या सगळ्यातून सोडवणार, असं म्हणत सावनी आता घाणेरडा प्लॅन करते. म्हणजे आधीच्या मनामध्ये पुन्हा एकदा माधवी आणि मुक्ताबद्दल वाईट विचार येण्यासाठी इकडे सावनीचा जबरदस्त प्लॅन चालू असतो. पण सावनीला माहीत नसतं या सगळ्यामध्ये सावनी मूर्खासारखी अडकणार असते. इकडे तोपर्यंत सगळी बातमी स्वातीला कळते. स्वातीला कळते की आदित्यने माधवीचा अपघात झाला होता. मग धावत पळत स्वाती आता इंद्राकडे येते आणि मम्मी तुला कळालं का काय झालं ते? यावरती इंद्रा म्हणते काय गो काय झालं? यावरती स्वाती म्हणते मम्मी अगं तुला माहीत नाहीये आपल्या आधीने मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट घडवून आणलाय. यावरती इंद्रा म्हणते काय आधीने? अगं आधी कसा गाडी चालवू शकतो? यावरती स्वाती म्हणते मला पण आत्ताच समजलं आणि मला समजल्यावरती मला सुद्धा खूप मोठा धक्का बसला होता. तितक्यात तिथे सागर येतो आणि पेढे घेऊन येतो. सागरने पेढे आणल्यावरती इंद्रा म्हणते काय रे सागऱ्या, पेढे आणि हे सगळं का घेऊन आलेलं आहेस? यावरती सागर म्हणतो तुला माहिती आहे का खूप मोठी गोष्ट घडली. यावरती इंद्रा म्हणते ते सगळं राहू दे, पण आपल्या आधीने अपघात घडवून आणला हिच्या आईचा, ते कसं आहे? यावरती सागर म्हणतो हो असंच घडलं आहे. इंद्रा म्हणते शक्यच नाहीये, माझा नातून हे असं काय करणं शक्यच नाहीये, तर काहीतरी गडबड झालेली आहे. यावरती सागर म्हणतो राहू दे ग, तसंच झालंय, जे सांगतोय ना आम्ही तेच खरं आहे. म्हणजे आधीनेच आपला अपघात घडवलाय, सावनीची सगळी चुकी आहे ग, पण सगळं मिटलेलं आहे. मुक्ताच्या आईने मोठ्या मनाने तिला माफ केलेलं आहे. पण हे पेढे कसले माहिती आहेत का? हे पेढे मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाचे. यावरती इंद्रा म्हणते काय मिहीर आणि मिहिकाचं लग्न? त्यावरती मग मात्र इकडे इंद्राला मुक्ता सांगते हो मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाला परवानगी दिलेली आहे माझ्या आईने. यावरती इंद्रा म्हणते काय? फायनली त्या एकशे एक वालीच्या डोक्यामध्ये उजेड पडला वाटते. मग मुक्ताचा चेहरा पडतो आणि मुक्ता सागरकडे पाहायला लागते. सागर म्हणतो जाऊ द्या हो. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते बरं झालं, माझा मिहीर ना लाखात एक आहे हे त्या एकशे एक वालीला समजलं ते. कारण कसं आहे ना, माझ्या मिहीरला नाकारण्याचे चूक ती करत होती, पण आता तिच्या डोक्यात प्रकाश पडलाय. पण आता सागऱ्या तुला मी सांगून ठेवते, लग्न माझ्याच पद्धतीने होणार, कोळ्यांच्याच पद्धतीने लग्न होणार, या गोखल्यांच्या पद्धतीने नाही हा, मुलाकडची बाजू आहे आपली, असं म्हणत आतापर्यंत मिहीरच्या लग्नासाठी हात जोडणारी इंद्रा मोठ्या तावातावात येऊन लग्न आपल्याच पद्धतीने होणार असं आता मोठ्या मोठ्याने बोलायला लागते. तोपर्यंत इकडे थोड्या वेळाने आता मात्र आदित्य घरी येतो. आदित्य घरी येऊन सावनीला तो तिकडे काय काय घडलं हे सगळं सांगत असतो. आदित्य सांगत असतो, मम्मा तुला माहिती आहे का, म्हणजे त्या लोकांनी मला नुसतं माफ नाही केलं, इतकं प्रेम दिलं भरभरून आणि माझ्या आवडीची आमरसपुरी केली आणि छानपैकी मला जेवू घातलं. मम्मा खरं सांगू का, ते ती लोकं खूप चांगली आहेत. मी त्यांच्यावरती उगाचच संशय घेतला होता, मी त्यांच्यावरती उगाचच हे सगळं करत होतो, म्हणजे मला माझी चूक कळले मम्मा, ते लोकं खूप चांगले आहेत. यावरती सावनी म्हणते, हो बाळा तू म्हणतोयस ना तेच खरं आहे. पण सावनीने इतका घाणेरडा प्लॅन केलेला असतो की दार उघडते ती बेल वाजल्यावरती तर पोलीस तिकडे असतात. पोलीस आल्यावरती सावनी घाबरते आणि ती म्हणते, कोण तुम्ही, इकडे कशाला आलेले आहात? यावरती पोलीस सांगतात, आदित्य. आदित्य इकडेच राहतो का? त्यावरती मग मात्र इकडे आता सावनी म्हणते, हो आदी माझा मुलगा, पण तुम्ही त्याला अटक करायला आलात? पोलीस म्हणतात हो, कारण त्यांनी एक अल्पवयीन असून सुद्धा, अठरा वर्षाच्या खाली असून सुद्धा त्यांनी न माधवी गोखले या बाईला माधवी गोखले या बाईला उडवलेलं आहे. एका वयस्कर बाईला उडवल्याच्या आरोपाखाली आम्ही त्याला अटक करायला आलेलो आहोत असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे आता आधी म्हणतो, पण माझ्या मला सगळ्यांनी माफ केलंय, मला सगळ्यांनी माफ केलंय, मग माझ्या विरुद्ध कंप्लेंट तरी कोण करणार? यावरती पोलीस म्हणतात, तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केले ती म्हणजे मुक्ता गोखले यांनी, मुक्ता सागर गोखले, मुक्ता सागर कोळी यांनी ही कंप्लेंट केलेली आहे. यावरती आधी म्हणतो, कसं काय, त्यांनी मला माफ केलं होतं. मग मात्र इकडे ऍक्टिंग करत आता सावनी हात जोडते आणि माझ्या मुलाला प्लीज माफ करा, माझ्या मुलाकडून ही चूक झाली, एक चूक त्याची तुम्ही माफ कराल अशी मी अपेक्षा करते, प्लीज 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 माझ्या मुलाला माफ करा असं म्हणत सावनीची ओव्हर ऍक्टिंग सुरू होते. सावनीची इकडे ओव्हर ऍक्टिंग सुरू होते त्यावेळेला पोलीस आता ठीक आहे तुम्ही म्हणताय तर मी त्यांना माफ करतो असं म्हणत चक्क तिकडून निघून जातात. पोलीस तर तिकडून निघून जातात, पण पोलीस निघून गेल्यावरती आता मात्र आधी येतो, मम्मा मम्मा हे बघितलंच कशी लोक, म्हणजे तिकडे मला माफ करायची ऍक्टिंग केली, डॅडासोबत तिकडे माफ करण्याची ऍक्टिंग केली पप्पासमोर आणि नंतर माझी कंप्लेंट केली. किती चीटर लोक आहेत ही, मी उगाचच त्यांच्यावरती विश्वास ठेवत होतो, मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला की ते लोक बदलले, त्यांनी मला माफ केलं, पण त्यांनी मला हे असं या प्रकरणामध्ये अडकवलं, मला इतका राग आला ना त्यांचा, असं म्हणत आदित्य खूप चिडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता हर्ष सांगत असतो, खोट्या पोलीसला पैसे मिळालेत ना तुम्हाला, निघायचं. त्यावरती ते पोलीस सांगतात, पण का हो तुम्ही त्या मुलाला घाबरवण्याची ऍक्टिंग का बरं करायला सांगितली होती? यावरती इकडे आता लगेचच त्याला हर्ष म्हणतो, हे बघ खोटा पोलीस आहेस ना, मग खोट्या पोलिसाची ऍक्टिंग केलीस ना, तेवढी ऍक्टिंग पुरेशी आहे, ती ऍक्टिंग केलीस ते पुढचं काय करायचं ना ते आम्ही सगळं बघून घेऊ, तुझी ऍक्टिंग ना तुझ्याकडेच ठेवायची, खोटे पोलीस आहात तर ऍक्टिंग पुरतं मर्यादित ठेवायचं असं म्हणत हर्ष आता पोलिसांना तिकडून पाठवून देतो आणि आता त्यांना फार काही न सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांना जी घटना घडले किंवा जे काही चालले याबद्दल काही कळून न येते.
म्हणून आता पोलीस चौकशी करत असतात, पण तरीसुद्धा हर्ष त्यांना ताकास्तूर लागून देत नाही, पोलीस निघून जातात. तोपर्यंत मुक्ता आता आपल्या घरात येते आणि खरं सांगू का सागर, म्हणजे मला इतका आनंद झालाय ना, आदित्यला सुधारण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो. आदित्यला त्याची चुकी समजलेली आहे, त्याला समजलेलं आहे की आपण आज केलंय ते चुकीचं आहे. आणि खरं तर आदित्य आणि आई या दोघांच्या मधलं बॉन्डिंग आहे ना, ते काउन्सिलिंगच्या वेळेलाच सुरू झालं होतं. दोघांच्या मधलं बॉन्डिंग काउन्सिलिंगच्या वेळेला सुरू झालं आणि दोघंजण एकमेकांच्या खूप जवळ आले. पण मधल्या ह्या काही गोष्टींमुळे तो पुन्हा आईपासून दुरावला होता. पण मला खात्री आहे या घडलेल्या प्रकारानंतर तो ना पुन्हा आईपासून दुरावणार नाही. या सगळ्यामध्ये तो ना आईच्या पुन्हा जवळ येईल. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, हो खरं सांगू का तर आज आदित्यची जी काही अवस्था आहे ना त्या सगळ्यासाठी आई जबाबदार आहेत. पण त्याच वेळेला दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. इकडे मात्र आदित्यला घडलेला प्रकार सारखा आठवत असतो आणि तो जेवायला नकार देत असतो. त्यावरती त्याला आता सावनी म्हणते, हे बघ बाळा, तू जेवून घे बरं. आदित्य म्हणतो, मम्मा मला कळलंय की माझ्यावरती जीवापाड प्रेम करणारी इथे फक्त एकटी तू आणि तू आहेस. मी एकत्र फॅमिलीचं स्वप्न पाहत होतो, पण मला नाही वाटत की आपलं स्वप्न हे पूर्ण होईल, कारण ना माझ्यावरती खरं प्रेम फक्त तू करतेस, तूच माझी फॅमिली आहेस, बाकी कुणी कुणी नाही. त्या पप्पांच्या नवीन बायकोनी तर मला जेलमध्ये पाठवण्याचा पूर्ण कार्यक्रम केला होता. इकडे मात्र आता सागर म्हणत असतो, खरं सांगू का तर आदित्य जितका सुधारलाय ना तितकंच मला सुधारण्यामध्ये तुमचा पण तितकाच हात आहे. तुम्ही सुद्धा मला सुधरवलं, वटणीवरती आणलं. यावरती मुक्ता म्हणते, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही सुधारलात तर तुम्ही सुधारलात तर माझा प्रॉब्लेम होईल ना. यावरती सागर म्हणतो, तुमचा प्रॉब्लेम कसला प्रॉब्लेम? यावरती मुक्ता म्हणते, माझ्या फोनमध्ये तुमचं नाव कडू कारलं म्हणून मी सेव्ह केलंय, माहिती आहे ना, कडू कोळी, मग आता मला ते नाव एडिट करायला लागेल. असं म्हणत दोघं जण गप्पा टप्पा मारत आता हसत असतात. त्याच वेळेला आता मात्र इकडे सागर म्हणतो, मग चेंज करा की. मुक्ता म्हणते, मी आवडीने चेंज करेन ते नाव. दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात, दोघं जण गप्पा मारत असतात आणि एक प्रकारे दोघांचे आता बॉन्डिंग एकदम स्ट्रॉंग होत असतं. त्याच वेळेला सावनी सांगत असते, तू बघ आता मुक्ताला बदनाम करण्यासाठी मी इतकं काही करीन ना. हर्ष म्हणतो, लवकरात लवकर तिचं क्लिनिक बंद करायचं, मग सागर आपल्या पायाशी येईल. मुक्ताचं क्लिनिक बंद होतं, मुक्ताचं क्लिनिक बंद होतं आणि सागरला कळत नाही की हे क्लिनिक बंद कुणी केले, पण हिने काहीतरी अफवा पसरवून मुक्ताचं क्लिनिक बंद केलेलं असतं. मुक्ताचं क्लिनिक बंद झाल्यामुळे आता मात्र सागर हे सुरू करण्यासाठी नक्की काय करणार पाहणं रंजक ठरणार.